आम्ही आमच्या घरच्या देवाला चाललो आहे. तर हे इथे ओढा आहे, मध्ये जे पाऊस आला तर हे आता बघा कसं चाललंय.
तिला घ्यायला येऊ का मी? हा, ए थांब, तिला घ्यायला येऊ मी?
चालते ती बरोबर.
हा,
चालू दे की चालू दे.
चालते ते बरोबर. चप्पल असं हातात पकडलेत आणि हे गाडी तिकडे आणि इथून चालणार.
तिचा हात पकड तिचा, फ्रॉक वरती घे बाळा.
सावकाश सावकाश जावा. चला व्हिडिओला सुरुवात करते.
दगडावर
Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. काल नरक चतुर्दशी होती, हा दुसरा दिवस आहे जे लक्ष्मीपूजनचा. आणि सकाळी सगळं आवरलो, त्यानंतर जवळच आहे चार किलोमीटरवरती आंध्राळ, तिथं घरचं देव आहे, तर तिथं दर्शनासाठी आम्ही आत्ता गेलो होतो. आमचे मालक ना आज सर नाही बोलणार, शेतात आहे. आमचे मालक टमॅटो, कच्चे टमॅटो भाजी आहे, ते टमॅटो तोडतायत.
हे बघ किती.
कच कच्चे टमॅटो आहेत, वांगा आहे, भेंडी आहे आणि
अरे कापूस पण आणले ती.
कच्चे का घेतले?
गवार चटणीला.
हे बघ भेंडी,
ते हे खराब झाले भेंडी.
हे ब्रिंजल वाले आहे.
गवार बघितलं का गवार?
गवार आहेत की.
हा ब्रिंजल.
मी केले काम पण मला दाखवलं नाही, कॅमेरा काढत नाहीत. हे गवार भेंडी काय वाटतंय सर स्वतःची शेती?
मग
सरांना शेती खूप आवडते आधीपासून.
ते काय आहे?
हम्म?
तिकडं गवार आहे, भेंडी आहे.
लागलेत का?
हां मग तोडलं ना.
पाणी बघायचं होतं ना तुम्हाला विहिरीतलं?
चल ये.
थांब,
विहिरीतलं पाणी बघायचं आहे, शेतात आलं.
अरे ते भेंडी
काय तिथं कोपऱ्याला उभारून बघ दिसतं.
अरे.
वांग्याचे फु म्हणजे फुलं आलेत, अजून वांगे लागले नाहीत. कोथिंबीर आहे. हातरपल्लीला काय बोलतात कन्नडमध्ये मला नाही माहिती. शेपूची भाजी आहे, मला जी खूप आवडते.
कन्नडमध्ये हत्तरपल्ली बोलतात, मराठीत काय बोलतात माहिती नाही.
हां मराठीत काय बोलतात माहिती नाही, पण आम्ही कच्चं खातो ते.
हे वाला हे बघ, काय बघ, इथं दाखव ना खालून.
मेथी हे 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 हातरपल्ली. हां हे बघा, हे आपोआप येते, हे लावायचं नसते. जसं रानभाजी आहे तसा हा एक प्रकार आहे.
रानभाजी आहे, कच्चं खायचं असतं.
हां शूटिंग तर घ्यायला लागले, एडिट करायला कधी वेळ मिळणार आहे माहिती नाही. स्कार्फ बांधले, ऊन प्रचंड आहे. आणि आत्तामध्ये जे पाऊस आलं होतं, पूर्ण शेती पाण्याखाली होती, म्हणजे हे सगळं पाण्यात होतं.
इथं एवढं नाही आला खाली.
हां म्हणजे होतंच ना.
हा
इकडे बघा जरा आमच्याकडे शेती केली असती छान ना, शेतीची आवड आहे.
मग रिटर्न
वेगळं वाटतं आपल्या शेतातलं पीक पाहताना, परत ते ते जे आहे त्याचं कच्चे टमाटो हे त्याची भाजी खाताना एक वेगळंच वाटतं.
कच्चे टोमॅटो.
ॲक्च्युली शेतकऱ्यांचं ह्या वर्षी प्रचंड नुकसान झालं आहे. काय झालं? जावा बाय. अमर श्रद्धा तिकडे आहेत. श्रद्धा म्हणजे माझी मुलगी, छोटी मुलगी, अमरची मुलगी, हे शेती पाहायला लागलेत. कधी ह्यांना हे माहिती नाही म्हणजे हे कसं हे होतं. मला एक श्रद्धाचं आठवतं, पेरणी मग रास असं कसं करायचं म्हणून एक प्रश्न होता, तर ती उलटं लिहिली होती. मी तिला म्हणले हे तुला कसं काय नाही कळलं? मग मला नंतर लक्षात आलं की तिने पाहिलेलंच नाही. त्यामुळे कधी होता तो क्वेश्चन, मला वाटतं पहिलीत होता. हां प्रायमरीला. एवढे हसले होते मी, झिरो मार्क होते त्याला. शेतकऱ्यांची मुलगी असली तर म्हणजे माहीतच नाही. मग प्रत्यक्षात
म्हणून मुलांना गावाकडे आणायचं असतं.
आणि दाखवायचं असतं ही काय परिस्थिती आहे, कसं आहे.
हा हे त्या कडेला काका दाखवतात.
ॲक्च्युली जी परिस्थितीत शिकतात ना मुलं, ते कुठंच शिकत नाहीत, हे मी तुम्हाला नक्की सांगते. कारण आमची आई शेताला जायची, आजी जायची, त्यावेळेस आम्ही पाहायचो, त्यांच्यासोबत जायचं. ए कांद्याची पात पाहिजे का?
अरे पाहिजे पहिले दर्शन करून घेऊ कापूस पण आहे दाखवताय.
हं, इथं कांद्याची पात आहे. हां हां, जे शेती करतात ना, ज्यांना दिले ते सगळं छोटे पिकं म्हणजे सगळे पिकं घेतात, पण भाजीपाला सगळंच करतात ते. ही म्हैस आहे.
साग
ए नाही, म्हशीचं वासरू आहे. ಎಮ್ಮೆ ಅದೇನು ರೇಡ್ಕಾದ್ರಿ?
ಹಾಂ ರೀ.
ಇದು ಎಮ್ಮೆ ಅದೇನು ರೇಡ್ಕಾದ?
ಹೆಣಗಾರ
ಹಾಂ, ಹೆಣಗರ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ म्हैस आहे, म्हैस आहे. आता ಇದು ಹಾಲು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಕೊಡ್ತದ್ರಿ ಹಿನ?
ಹಾಲ ಏನೋ ನೋಡ್ರಿ ಮೇಡಮ್ ಬೈ, ಏನೋ ಎರಡು ವರ್ಷ ರೀ.
अजून दोन वर्ष, मग तिथपर्यंत सांभाळायचं.
हा ಇದು ಇದು
त्याला अशी दोरी बांधलेले, ते सगळं ह्याच्यावरचं हे खातं, म्हणजे गवत ते जे आहे.
ಇದು ಯಾವ ಗಿಡ? ಏ ಎಲ್ಲ ಫುಲ್ बघितला का किती मस्त.
हां, हे वेगळं, हे कडुलिंबाचं झाड.
अयो हत्ती हो गया वाटतं सिद्धू ना फुलं.
ಹತ್ತಿ ಇದು ಪೂರಾ ಹಳದ ಹಳದ ಮುಣ್ಗಿತ್ತೇನ್ರಿ, ಲಾಸ್ ಆಗ್ಯಾರ ರೀ ಭಾಳ.
हे बघा, ಅಂದ್ರೆ ಬಕ್ಕಳು ಬರೋದು.
हां
ಪುನಃ ಸಿಗತ್ರಿ.
हां
ಇದು ನಮ್ಮದು ಎಲ್ಲ ಭಾಳ ತುಟ್ಟಿ.
ಇದು ಮಾಮ, ಇದು ಹತ್ತಿ ಎಟ್ಟು ಒಂದು ಚಾರಣೆ ಹೊಣ್ತದ?
ನಿಮ್ಮರಿ ಬೈ.
ನಿಮ್ಮ ಹೊಣ್ತದ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ನುಸ್ಕಾನ್ ಆಯಿತು. जे पाणी जे आलं होतं इथे, इथपर्यंत हे पाण्याखाली होतं सगळं, त्यामुळे हत्ती सगळं खराब झालं आहे. हत्ती म्हणजे कापूस पांढरा. हे आता पाहायला खूप कमी भेटते.
ಇದು
गाय आहे आणि तिला आमची सवय नाही आहे, तर ती गाय किती लांब पळते बघा. आणि ज्यांची सवय आहे, सिद्धू जे शेत करतात त्यांचे ते बाबा आहेत, ज्यांना मामा बोलतो आम्ही. तर बघा तिला. ओ हां, या या दोघी या. हे हे अमरची पोरगी आणि ही माझी पोरगी. चला शेती कशाला हात लावताय? गाईला जावा.
गाईला बघ, गाईचं वासरू ना, हे छोटं गाय आहे. हा
मी गेल्या वेळेस आल्यावर हे वासरू खूप लहान होतं.
हे बघ तुझं पण व्हाईट, हे पण व्हाईट. हा
थांबा थांबा, फोटो काढते तुम्ही. गाईचा चेहरा दिसत नाही,
हे बघ इथं लाव आता, हात लाव ना, काय नाही करणार.
त्याला प्रेम कळतं.
हा, हे बघ.
हे हे बघा, पाया पडायचं असतंय बाबू.
हे बघ असं करायचं, हे बघ असं.
हां, ते लय माया करते, लय बोलते. ಈಗ <laughs> होईन रे,
हो नाही काय नाही करणार.
ಅದು ಹಾಂ ರೀ.
ಈಗ ಬೆಳಗಾಲ್ ರೀ, ಬೆಳಗಾಲ ದಿವ್ಳಿಗೆಗ.
ಏ ಇಲ್ರಿ,
येईल काय गेला
ಹಾಂ, ದಿವ್ಳಿಗೆಗೆ ಬೆ
ಕಾರುಣಿಗಿರಿ.
कारुणी आता आहे ना थांब.
ಇಲ್ಲ, हे जे आहेत ना गावाकडे गुराखी असायचे, म्हणजे ग ते आणि ते संध्याकाळी
ಹಾಂ
ಏನ್ರ ಹಾಡು ಹಾಡ್ಕೋತ दूध
दिन दिन
ಹಾಂ ಹಾಂ.
ಬರ್ತಾರೆ.
दिवाळी हा असं काय
ಅಣಿಪಿಣಿ ರೀ, ಅಣಿಪಿಣಿ.
हा आणि पिणे
आणि पिणी मग हे पण दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी आधी अतिरल रे.
हे म्हैस आहे,
ಹಾಂ ಹಾಂ.
हां हां, तर आत्ता नाही करत असं बोलतायत मामा.
फिमेल असल्यामुळे ते दूध देणार.
ಈಗ ಮಾಡೋದೇ ಬಿಟ್ಟಾರ್ರಿ.
ಈ ಬೆಟ್ಟವ್ರಿ ಎಲ್ಲ ಬಾರ್ಗಳು.
ಹಾಂ, ಅರೆ ನಾವು ಸಣ್ಣವ್ರಿದ್ದೇವು ಬಕ್ಳು ಬರ್ತಿರು.
कारवा का माडकी त्याचे शिंग पण बघ ना किती स्ट्रेट आहे एकदम. नाही
बाई तुला आम्ही त्रास दिलो. <laughs> अरे त्याला बांधलंय, ती खाते इथलं सगळं गवत असं.
जसं लांब करून बसलं की मग ते बांधावरचं गवत खाणार.
चला, कापूस दाखवलं तुम्ही,
पाणी कुठंपर्यंत आलेलं मग?
ते तिथं जाऊन दाखवतो मी. ಎಲ್ಲಿಗಿದ್ದು ರೀ ನೀರ?
ಎಲ್ಲ ಮುತ್ತೆ ಮುತ್ತೆ ಪಿತ್ತೆ ಎಲ್ಲ ಮುಚ್ಚಿದ್ರಿ ನೀರ್ನಾಗ.
हा
ಹಾಂ
ಆ ಆ ಬಾಂದಿ ನೀರು.
ನೀರ್ ಇತ್ತಿರಿ ವರ್ಷ ಹಿಂಗೆ
हां, हे
बापरे, बघ पावसाचं
ಆ ಬಂದಿ
ते जे समोरचं ब- हे दिसतंय
पाणी तिथं आलेला
ಇದು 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 ಚಡ ತಿಳಿ ಇದ್ರ ಬಂದಿಲ್ರಿ ನೀರ.
ना, हे पूर्ण पाण्याखाली होतं. हां, ಈ ಸಾರಿ ಇದು ನುಸ್ಕಾನ್ ಐತ್ರಿ ಸೂರ್ಯಫುಲ್ದು.
ಇಲ್ಲಿ ಹಿಡಿದು ಈ ತಳಗಿತ್ರಿ ನೀರು. ಹ್ಞೂ ರೀ,
ಹ್ಞೂ, ಇಲ್ಲಿಗೆ ಚಲೋ ಇತ್ತು.
ಚಲೋ ಬಂದಿತ್ರಿ.
शेतकरी बघा, शेतकरी कसा असतो ते,
ಇವ
म्हणजे त्याचा अ, शरीराचा कलर आणि मातीचा कलर एक होतो, तेव्हा शेती कुठं उत्पन्न देते. आणि आपण किती भाव करतो सगळ्या गोष्टीला. शेती खरंच प्रचंड मेहनत आहे शेतीमध्ये. हे पण पूर्ण पाण्याखाली होतं.
ಹಾಂ
ಒಂದು ಎರಡು ಕಿಲೋ ಮೆರಾಕತ್ರ ತಂದು ಹೊಡೆದಿರಿ ಆಲ್ತನ.
ಹಾಂ
हां,
ಆ ಕಡೆ ಕರ್ಕಿ ಜರ ಉದ್ದಾಗ್ಯದ್ರಿ, ಸೈಯಲಾಗ್ಯದ್ರಿ ಮೊದಲು.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
हिंग.
ಹೊಲ ಜರ ವಾಪ್ಸಿ ಇಲ್ರಿ, ಜರ ಡಿಕ್ಸ್ ಹೊಡೆದು ಯಾನ್ ನವೀನ್ ಹೇಳ್ತ ನೋಡ್ರಿ ಕರ್ಕಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಅದಕ್ಕೆ.
ಅದು ಮತ್ತೆ ತಂದು ಇಟ್ಟಿದ್ರಿ ಐದು ಕಿಲೋ.
ಬಾಪ್.
हं.
ಇಲ್ಲೇ ಇಕ್ಕಿದ್ ಜರ ಭಾಳ ಕಿತ್ತಿದ್ರಿ.
ಹ್ಞೂ
ते जे सांगायला लागलेत ना शेतीला मशागत काय आहे आणि त्यांची किती मेहनत असते ते सगळं.
ಅದು ಅರಣಿ ಹಾಕೋಬೇಕಾಗ್ತದ.
हां
ಕಲ್ಲು ಕಲ್ಲು ಹಾಕಿತ್ತಲ್ಲ.
ಇದು ಹರ್ನಿ ಇತ್ರಿ, ಇತ್ತು ಶಿವಪ ಸುಂಚುಮ್ಕಿ ಅರ್ಧ ಕತ್ತರಿಸಿದ್ರಿ ಹರ್ನಿ. ಹರ್ನಿ ಹೊಲಗಳಿಗೆ ದಡ್ಡಿನ ಹರ್ನಿ, ಮೇನ್ ದಡ್ಡಿನ ಹರ್ನಿ ಬೇಕೇ ರೀ.
ಬೇಕ್ರಿ ಅವು ಹಿಂಗೆ ಮಳೆ ಬರ್ತಾವ್ರೆ ಏನಾರ.
हां, चला कापूस बघू.
घेतलं तिने.
हे घेणं वेगळं. हे आहे कापूस, हत्ती, शेतकऱ्याचा सोनं, पांढरं सोनं. ह्याला काय व- भा म्हणजे प- पाऊस येऊन मध्ये जे होतं सोलापूर साईडला, तर तेव्हा हे झालं होतं. आणि हे ह्याच्यामध्ये हे बिया निघतात. हे घ्या, हं, बिया निघतात.
हम्म, सांगितलं मी तुला.
काय खाते?
चिंच.
चिंच खाते मिळालं. हे लू, हे सगळं पहिल्यांदा पाहते.
कापूस पहिल्यांदा पण
हां, आणि गवार, भेंडीची भाजी ते.
ते बघितलेलं की.
हां, कापूस कसं आहे ते. मग ह्याचं कापूस काढून आपलं कॉटनचे ओरिजिनल कपडे होतात तुम्ही जे वापरता.
माहित आहे.
किती आहे. आणि चिंच खायला आहे. तू पहिल्यांदा पाहिली हो का? छान वाटतंय. चला तिकडं बघू. खूप कोणतं ते प- मध्ये पाणी आलं ना, जे पाऊस होतं बघ, ते शेती पाण्याखाली होती, मग सगळं पीक खराब झालं.
ते सुखलं काय एवढं?
मग तिकडे इथे हे होतं, सूर्यफूल होतं आणि इकडं मूग होतं.
इकडे काय लावलेलं?
ಮಳಿನೇ ಏನ್ರಿ ಮಳಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ಮಳಿ ಸಣ್ಣ ರೀ.
सूर्यफूल आता.
हां, खड्डा बिद्दा का?
ಹಾಂ, ಇದು ಇದು ಕಟ್ಟ ಬಿದ್ದವ್ರಿ.
ನೀರು ಹಿಂಗೆ ಹೋಗ್ಯಾವ.
ಇದು ಇದು ಇದರಂದು ನೀರು ಎದ್ದು ಬಿದ್ದೇವ್ರಿ.
ಪೈಲ ಇದ್ದ ಸಿಮೆಂಟ್ ಪೈಪ್ ವಗೇರೆ ಹಾಕ್ಯಾರ ಪೈಲ.
हां, जे झाड आहे ना, म्हणजे कुठेही शेती असली की झाडं असतात.
ಹ್ಞೂ, ಪೂರಾ ಕಮ್ಮ
चिंच, आंबा आणि कडुलिंब.
ಹ್ಞೂ, ಅಲ್ಲೊಂದು ಇಲ್ಲೊಂದು ಹತ್ತವ್ರಿ.
मग शेतातले सगळे कामं केले की इथे असंच बसायचं मस्तपैकी. शिदोरी म्हणजे बुत्ती बोलतात कन्नडमध्ये, चटणी भाकरी जे काही घरातून आणलेलं आहे, काम करताना दुपारी बसून सगळे मिळून जेवायचं. खूप मजा यायची ते. आम्ही शेताला गेल्यावरती कधी तर अनुभव घ्यायचो, पण आता नाही. आणि आपण येऊन जेवायचं इथं. वारं किती छान आहे.
आता कुठे?
हां, मस्त आहे ना.
चला इथून चला.
चल.
मला काहीच राहिलं नाही.
हां, तो म्हणजे शेती जो करतोय ना तो तो रासायनिक शेती वापरत नाही. काय बोलतात ते त्याच्यावर
आहे का कोथिंबीर?
आहे, भरपूर आहे. शेपूची भाजी पण आहे.
शेपू घे आपका खाते ना.
पिल्लू इकडे ये.
शेपू आवडते तुला?
थांब.
ए, हे बघ, हे शेपू आहे.
हां, शेपूच आहे.
हम्म.
हे दा- कशाची भाजी आहे?
ही शेपू थोडी आहे.
काय आहे हे बिना ह्याचं हे ग- गवत आहे. काय बोलता तो?
कुठलं?
हे
वीड आहे का?
कडू कडू गवत
कडू असतं. मग हे हे नुकसान करतं, हे काहीच नसतं शेती.
हे जर गाई बशी खाल्ले ना आपल्याला कडू लागतं.
वीड
हा, हे जरा काही म्हशी खाली ए, हे दाखव.
कडू, काँग्रेस गवत बोलतात
हे आम्ही काय करायचो, हे तर- हे थांबा, हे बघ.
हम्म, याचं फोडायचं.
ते- बघ तुला करायचं का?
बघ तर तू. हे बघ, हा का फटाके, दिवाळीचे फटाके.
दे तिला एक.
करायचं.
सोलापूरमध्ये पण आहेत असे.
असं का? हां.
काय? हम्म.
सबसी पल्ली आद पण सಣ್ಣದ ಸಣ್ಣದ ಬೇಡ.
बघ, हे शेपू आहे.
हां, काय तिकडचं घ्यायचं का जरा? हे बारीक वाटतं.
ये इकडे. हम्म, बांध.
हे आहे कोथिंबीर आणि पिगवा.
इकडे जास्त आहे ना कोथिंबीर मागच्या पलीकडे.
हो.
ये तू कोथिंबीर बघते का देवा?
हम्म.
घे.
ऐको.
कुठं माझं?
इकडे इकडे इकडं इकडं.
काय ते बोलतात ना, स्वर्ग सुख, स्वर्ग सुख.
शेपू पण आहे तिकडे.
नाही, ही कोथिंबीर ही नको, ही निब्बर झाली. आणि हे बघ, त्या कोथिंबीर शेपूच्या ह्याला ती बियाच येतात, कोथिंबीरीला पण येतात आणि राईचं पण झाड असतं.
हे रॅडिश आहे का?
हा, हे आपण आम्ही खातो, ह्याला काय बोलतात माहिती नाही.
मुळासारखं का वाटतंय?
हे घे,
पान आहे.
हे घे, घे, हे घे ना, घे घे.
हा.
ये टवरी.
हा.
हातावर ಎಟ್ಟು ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
वीस हजार.
दीड हजार.
हे आहेत, शेळ्या गेले ते शेळीपाल करणारे आहेत, ते विचारतात कसे आहेत तुम्ही म्हणून. कन्नड ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कन्नड मराठी असं मिक्स मिळेल. हे विहीर आहे, म्हणजे सर म्हणायचे की ज- हे बांधलेली विहीर आहे ॲक्च्युली.
जुनी आहे.
आता त्याच्यात झाडं हे केलेले आहेत. म्हणजे ही शेती आमची नव्हती, आम्ही नंतर घेतलेली आहे. लहानपणी इथं भीती वाटायची, अशी प्रचंड ही भरलेली विहीर असायची. मी पहिल्यांदा ह्या विहिरीमध्ये पाणी पाहायला लागले, पण तुम्हाला ते पाणी क्लिअर दिसणार नाही.
म्हणजे आपण घेऊन जवळजवळ वीस वर्ष झाला, कधीच एवढा पाऊस नाही आला.
हां, वीस वर्ष झालं, वीस वर्षानंतर ह्या विहिरीला पाणी आलं आहे. हे सगळे झाडं झुडपं आहेत, तुम्हाला मी थोडंसं हे करून दाखवते. हे जे आहे हे पाणी हां दिसायला लागलं.
दिसतंय का पाणी?
म्हणजे तुम्ही विचार करू शकता सोलापूर जिल्ह्यामधले जी शेती आहे ती किती म्हणजे बिना पाण्याची हे, त्यामुळे उत्पन्न नाही, शेती भरपूर आहे. ह्या वर्षी असा पाऊस झाला की ठीक आहे, ह्या वर्षी नुकसान झालं शेतकऱ्यांचे, पुढे फायदा आहे का हो?
हम्म, दोन तीन वर्ष चांगलं.
दोन तीन वर्ष पाणी, म्हणजे ह्या विहिरीला वीस वर्षानंतर पाणी आलं, हे असं आहे. मला तर प्रचंड भीती वाटते पाण्याची. आणि हे बघा, ह्या अशा ह्याच्यातून रस्ता काढत जायचं, शेतात कामं करायचं. इवन आम्ही एक दिवसही करू शकणार नाही, खरंच सांगते. मग भले माझे आईवडील शेतकरी आहेत, आई अजून शेतीला जाते, सासूबाई शेतात येतात, कामं करतात आहे, ते जे सुख समाधान आहे ना शेतीत, थंड.
चिंच किती लागले?
हां, तिथं चिंचाचं झाड आहे.
इथं हाऊस आहे, पाणी.
हे हौद आहे मेन, इथं मध्ये रोड आहे, दुसऱ्या गावाला जात आहे. तर तिथून येता जाता गुराढोरांसाठी आमच्या आधी ज्यांनी शेती केली होती त्यांनीच ते हौद बांधलं होतं. तर इथे आम्ही रिपेअर केलेलं.
रिपेअर केला,
मग नंतर थोडंसंच पाणी यायचं, तर आम्ही गुरांसाठी आणि ह्याच्यासाठीच ठेवायचो, शेतीसाठी वापरायचंच नाही. शेत हां जाणार येणाऱ्याला प्यायला, म्हणजे शेतकरी त्याच्याकडे उत्पन्न असो नसो पण सगळ्यांना तो
जाणारा येणाऱ्याला काय, गावातले लोक पण पाणी घ्यायला आहे.
सगळ्यांना समाधान करतो. हे असं हे तुम्ही पुलासारखं आहे, एवढं मोठं आहे हे स्विमिंग पूलसारखं. तर ह्याच्यामध्ये पाणी प्यायचे. आणि हे तूर आहे. चला, आणि गेल्या वर्षी मी तुम्हाला पूर्ण दाखवलं आहे. हां, तर खूप जणांना ते आवडलं होतं ही बैलगाडी. म्हणजे आत्ता हे सगळं आपणाला पाहायला रिसॉर्ट जे शेतीवाडी हे आहे त्याच्यात दिसतं. तर ते दोन्ही बैल आहेत, वासरू आहे, हे म्हशीचं वासरू आहे आणि हे खत आहे, सेंद्रिय खत जे आता भेटत नाही. आणि तूर आहे इकडं, तुरीच्या शेंगा लागल्या नाहीत ना, फुलं लागलेत आता. आणि हे जिथं शेती असते त्या साईडला असे झाडं असतात, तिथं गुराढोरांना हे केलेलं असतं. आणि तुम्ही पाहू शकता हे चिंचेचं झाड आहे आणि तिथे किती चिंच लागलेत. हे आता कसं दिसतंय माहिती नाही. हां, हे बघा, असं सगळं आहे. हे बघा, हे असं शेतात बोर आहे, हेच बोर आहे.
बोर तिकडे पाईपलाईन आहे का?
आणि सर शेती खूप करायचे, म्हणजे जेव्हा ते क कॉलेजला शाळेत होते तेव्हा मी जायची शेंगा बिंगा करायला, म्हणजे माझ्या मामाकडे ते, पण मला नाही, मी काय केलं नाही. आणि पाणी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे प्युअर पाणी असं.
ठीक आहे, तोंड धुवून घे, पाय धु.
आणि पाईपलाईन हे केलंय.
तांब्या तोंड धुते.
कसं आहे, गोड आहे? माझा नवरा शेतकरी.
हम्म?
आता सगळीकडे फिरलो, मग तहान लागली, म्हणले पाणी पिऊया म्हणून तांब्या घेतले, पण त्या तांब्याने काय मला पाणी घेता येत नव्हतं. मग मागे सरकले आणि साईडने थोडं करून तांब्या भरून घेतले. तर गावाकडे शेतामध्ये असं डायरेक्ट जे पाणी असतं बोरचं किंवा विहिरीचं पितात. तर सर हात धुत आहेत बघा, ते पाणी कसे पित आहेत. तर असं ओंजळीने पाणी पिलं ना ते खूप छान वाटतं. मी सुद्धा घरामध्ये नळाला असं ओंजळ लावून पाणी पिते. आणि इथं छोटंसं वासरू होतं, मी त्याच्याशी हे हे करत होते, पण त्याला माझी सवय नव्हती म्हणून ते माझ्यापासून लांब जात होतं. बघा चिंच, ओली चिंच,
काय?
नीट नीट तोडा.
पण हे अशी आहे.
हा, मग कच्चे कच्चेच असतात आता हे, आता सुकतील, तुला सुकलेला पाहिजे.
हां,
सुकले हा मग.
हे मका आहे. ॲक्च्युली मका जो आहे ना तो गुरांसाठीच करतात ना हो जास्त आपल्याकडे. तर बघा, नाही मोठं झाल्यावर करतात, पण आता तुम्हाला हे दिसेल शेतकरी ह्याचे जे मक्याचे हे ते ह्याच्यासोबतच त्याला खाऊ घालतोय.
हम्म, मक्याच्या भाजी वगैरे पण करतात ना.
बघा, हे असे कवळे कवळे आहेत ना, तर तिकडं ते दोन बैल आहेत, हे हे त्यांना हे सगळं असतं. हे एवढं छान लागतं कच्चं आहे. चिंच जे आहे ते जसं आंबा पाड असतो तसा हा चिंच पण आहे, म्हणजे नॅचरल तिथं हे झालेलं. मी खाऊन बघते,
आई गो, ओरिजिनल तुमचा खट्टा मिठाचो मिटक्या मारून खाता. तुम्ही खाता कधी? आवडला? हे हिला हे भरपूर काही बघायला मिळालं.
लोखंडी असायचं, हे सगळं लाकडी असायचं. पण हे गवत काप काढायला हे सगळं आता.
ॲक्च्युली आता
पण हे बैलाला लावतात ना?
हो, ते पुढे असं हे करून लावतात.
नाही, हां ते पुढं सुतार काम करणारे माणसं कमी आहेत ना, कार्पेंटर ज्यांना म्हणतो आपण, तर त्यामुळं आता हे
कमी झालं. हम्म. गावचा सुतार आहे ना, हे बघ, हे पण नांगर बघ. ह्याला आहे ना, हे बघ कसं असतं माहिती आहे का?
दाखव जरा.
हे आहे ना, तिथे पुढे बैलांना संपवतात. हे ब्लेड आहे हा.
हा, हे माहिती आहे. हा, ते माहिती आहे.
चालू आहे का?
हा असं हे करत जातो, मग परत अं, काढावं लागतं परत. हे असं हे असं पकडून नाही जातो.
हे जा.
दिव्या ट्राय करते. ॲक्च्युली खरंच सांगते, तुमच्याकडे अगर शेती असेल तर मुलांना ह्या गोष्टी शिकवा.
दिवा दिवा not दिवा.
ह्याच्यातून जे मुलं शिकतील ना ते वेगळंच असतं.
हम्म, बस.
आली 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 आली, जमलं पिल्लू, खुश.
येते ना.
<laughs> घाबरले नाही.
असं करा.
हं, थांब.
सिद्धूच्याही शेताला आली होती, मामा काम करत होते म्हणून मी त्यांच्याशी बोलत होते. तर त्या कन्नड बोलतात आणि त्यांना काय असंच आम्ही गप्पा मारत होतो शेतीबद्दल, कसं आहे काय आहे. आणि मुलं झाडावर चढून मस्त एन्जॉय करत होते.
मामाची गाडी घेऊन फिरतायत बघा दोघी, ही आणि बारकी, ही बिंदास्त बसले.
आणि छोटी गाडी चालवत होती मामाची तिथे. त्यानंतर आम्ही घरी आलो.
ಇದು ಇದು ಬಿರ್ಸಿದ್ದು ಕಬ್ಬಿಗೆ ವಾಪರ, ಇದು ಬೆಲ್ಲಿಗೆ ವಾಪರಸ್ತಿ. ಘಾಣ ಇಲ್ಲ ಈಗಿಲ್ಲ, ತಮ್ಮಲ್ಲಿ ಘಾಣ ಇಲ್ಲ.
ಅಯ್ಯ ಗಾನಾಡ್ತಿರ
ನೀವು ಕೊತ್ತಂಬರಿ ತಂದಿಲ್ಲ ಚಿವುಡಾಕ?
ಈ ಕಡೆ ಆತ
ಎಷ್ಟು ಕೊತ್ತಂಬರಿ ಇತ್ತು?
ಬಾರಿ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಒಣಗೋದು ಐತ, ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿ ಅರ್ಧ ಸುಮ್ಮನೆ ಮಾಡಿ ಬಿಟ್ಟಾಗ.
तुम्ही तुम्ही टाका ना. का कलर नाही कळत ना?
ಸುಲದ.
ಅದೇ ಸಾಕು ಬರ್ತದೆ ತುಡು ಸಲ ಇಲ್ಲ.
ಹಾ, ಚಲೋ ಚಲೋ.
ಆ ಸಾರಿ ನಾನೇ ಖಾರ ಮಾಡ್ಕೊತೀನಿ, ಖಾರ ಕೊಡುವಲ್ಲ ಬೇಡ ತಪ್ಪು ಮಾಡ.
ಅವ್ರು ಅಂದ್ರು ಎಲ್ಲ ಬಂದಿರಿ. ಓ ಇದು ಭಾಜಿ.
सर शूट घेत होते. तुम्ही बोलतील तुमची गाडी वॅगेनर होती आणि ही तर वेगळी दिसते. तर दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही ब्रिजा नवीन गाडी घेतली, तर त्याबद्दल मी व्हिडिओ केलेला नाही, कधी तर करेन. आणि हे घर आहे गावाकडचं, तर प्रचंड ऊन आहे, हे तुम्ही पाहू शकता. गावाकडे खूप ऊन असतं आणि समस्तपैकी हा वाड्यासारखा आहे, दगडी बांधकाम आहे, पुढे मंदिर आहे आणि त्या साईडला पण मंदिर आहे. हे समोर आमच्या चुलत जाऊबाईंचं घर आहे. तर इथं आम्ही तयारी करतोय.
बासुंदी करणार होते पण शिजून बघ ओरिजिनल पेढा खाणार आहे.
गोड आवडते ना तुला?
दादाला दे.
हे ओरिजिनल मला वाटतं दोन लिटर दूध होतं, तर ह्याचा बघा खावा.
का बरं बासुंदी का नाही केलं?
अरे दूध घालते, आय आई आवाच्या लक्षात नाही आला.
ಇದು ಉಪ್ಪಿಟ್ಟು ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಹೋದ, ಉಪ್ಪಿಟ್ಟು ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಹೋದ ಇದು ಕಾಣಿಸ್ತು ಅಂದ್ರೆ ನೀನು ಹೇಳಿದಿಲ್ಲ ಬೇಡವಾದು ನಾವು.
दिवा वाजव, दिवा लाव. याचं छोटंसंच होते, अजून पुढे पण लागते ना.
खूप वर्षाने असं प्युअर दुधाचं मी खवा खाते,
आणि इकडे आण.
रोज एक दिवा लावतो ना.
अशी मजा आहे माझी. आता भेंडीची भाजी करते, ह्याच्यात जरा दूध टाकते आणि बासुंदी करते.
भेंडी खाते ना तू?
ಮತ್ತೆ
तू खातो का तू?
कसं झालंय तो?
अरे एकदम मस्त. इकडे दे, अजून थोडं दे मला, अजून एक चमच.
अरे मग चपाती सोबत काय खाणार आहे?
मस्तपैकी चपात्या, भेंडीची भाजी आणि बासुंदी, त्याच्यावरती ताव मारला आणि थोड्या वेळ आराम केला. जिथे हे गाव आहे खूप छोटंसं गाव आहे, बस येत नाही, गावात कुठल्या जास्त सोयी नाही आहेत. काही घ्यायचं असेल तर दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं आणि आत्ता पावसामुळे रस्ते खूप खराब झालेत. ही जी काही शेती आहे ती आमची शेती आहे, ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली. तर हा दिवस मस्त एन्जॉय केला. दुपारपर्यंतचा हा व्हिडिओ आहे. संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे. शेतकऱ्यांबद्दल बऱ्याच गोष्टी तुम्ही ऐकून राहता की शेतकऱ्यांची कशी क आत्ता परिस्थिती आहे आणि उत्पन्न किती आलं तरी त्या शेतीच्या मालाला भाव मिळत नाही. तर त्याचा भाव मिळाला तर शेतकरीसुद्धा व्यवस्थित राहील, सुखी राहील, त्याच्या कष्टाचं चीज होईल. तर त्या गोष्टीसाठी तुम्हाला जमत असेल तर प्रयत्न करा. शेतकऱ्यांकडून कुठलीही काही खरेदी करत असेल तर प्लीज भाव करू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.